मध्ये जर आपण पाहिलं तर सकाळवरून शाखा आहे मुस्लिम समाजाने लताल कुठलेला आहे जाते झालेला आहे इथं एका हिंदू तरुणाला महाराष्ट्र झाले हे काय सांगतात ते आपण जर पाहिलं तर इथं आव्हान देणारे काही बोर्ड म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे जागेचे निर्माण करणारे बोर्ड मध्ये लागलेले आहे आणि त्या बोर्डवरती अत्यंत जातीवादी मजकूर म्हणजे आपल्याला काही पाहायला मिळतो असे बोर्ड काढले पाहिजेत की अशी मागणी ही काही लोकांकडनं खाली करण्यात आली असल किंवा महानगरपालिका प्रशासन असेल ते काढण्याकरता गेले पण ते बोर्ड काढण्यात नाही आले त्याचाही काही खुलासा जनतेसमोर आलेला नाही आणि मग कुठेतरी आज काहीतरी दुर्गा माता दौड ही दुर्गा माता दौड काही आज नाही सुरू गेल्या वीस वर्ष कशा काळ झाला ही दुर्गा माता दौड शहरामध्ये जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी पाहायला मिळतील पण तिथे जर कुणी काही केलं असेल त्यांच्या भावना दुखावल्या असतील तर पोलिसांनी संशयित जे आहे त्याला आपण म्हणू शकत नाही की फायनल आहे पण ज्याच्यावर संशय असेल पोलिसांनी तसे व्यक्ती सकाळच्या वेळेला था, घटना झाल्याबरोबर पोलिसांचे ताब्यामध्ये लोक आहेत त्यामुळं हे सगळं असताना देखील कुठंतरी रास्ता रोको करायचा कुठेतरी रस्ता रोको करून पोलिसांना धाकामुखी करायची असे प्रकारे चार्ज केला आहे त्यामुळं या बाबतीमध्ये हे जमाव असताना देखील एक युवकाला तिथं मारण्यात आलं की जो युवक तिथं त्याच्या खासगी कामाने आला होता बाहेरगावचे युवक आहे फक्त तिथे कपाळी मात्याला टिळा होता म्हणून त्याला मारण्यात आलं हे जे काय प्रकार आहे आता आम्ही सुद्धा हिंदू मोर्चामध्ये सहभागी असतो हिंदू सगळे म्हणजे सहभागी असतो तिथं त्या दिवशी देखील कोटल्याच्या परिसरात गोमास सापडल्यानंतर आम्ही तिथं गेलो तर तिथं मुस्लिम समाजा मोठा समुदाय होता पण हिंदू समाजामध्ये एकाही व्यक्तीने त्याचा अनादर केला नाही या आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या मुस्लिम व्यक्तीला कुठलाही आमच्या मनुष्याने कुठलाही काही बोलणार नाही आराला आम्ही केलं नाही मग असा एखादा हिंदू मुलगा ज्या कपाळी मात्याला केला आहे त्याला पकडायचा योग्य याच्यामध्ये देखील पोलिसांनी आज त्याच्यावरती त्या जमावावरती गुन्हा दाखल केला आहे अ त्याच्यामुळे निश्चित आमच्या या सगळ्या घटनेत पाहता पोलिसांनी हे संपूर्ण जे काही बोर्ड लावतात आव्हानाचे बोर्ड लावतात यांच्यावरती कारवाई करणं गरजेचं आहे आज या बाबतीमध्ये पोलिसांनी आता पोलिसांमधून धक्काबुक्की झाले आहे पण आमची एवढच मागणी असणार आहे की सर्वांनी शांतता बाळगावी सर्वांनी हे नवरात्र उत्सव असतात दशेरास या बाबतीमध्ये शांततेची समाज आपल्याला नागरिकांना काय

तरुणाला मारहाण केली त्या तरुण तरुणाला त्या तरुणांनी मारहाण केली त्यांच्या विरोधात कारवाई कारवाई अशी एक मागणी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने काढण्यात येत आहे कामगिरीसाठी